आपल्या घरात आपण लहानपणापासूनच ऐकत आलो, आई वडील म्हणजे देव, आई वडील कधी चूक करत नाही, त्यांचं ऐकलंच पाहिजे कारण ते आपल्यासाठीच सगळं करतात. हे सगळं खरं आहे, पण एक प्रश्न मनात येतोच, आई वडील खरंच नेहमीच बरोबर असतात का? कधी चूक करत नाहीत का? खरं सांगायचं तर आई वडीलही आपल्यासारखीच माणसं असतात. त्यांनाही राग येतो, भीती वाटते, गैरसमज होतात, कधी हट्टही धरतात. फरक इतकाच की ते आपल्यावर मनापासून प्रेम करतात. पण प्रेम असूनही माणूस कधी कधी चुकीचा विचार करू शकतो, चुकीचा निर्णय घेऊ शकतो. जसं की एखाद्या मुलाला किंवा मुलीला एखादं वेगळं करिअर करायचं असतं, अभिनय म्हणा, क्रीडा, यूट्यूब, व्यवसाय, आर्ट, म्युझिक. पण आई वडील म्हणतात, नाही डॉक्टर हो, नाही इंजिनियरच व्हा, सरकारी नोकरीच सुरक्षित असते. त्यांचा हेतू वाईट नसतो, त्यांना फक्त भीती असते आपलं मूल अडचणीत जाऊ नये, भविष्य खराब होऊ नये. पण आजचा जग बदललाय, आज संधी वेगळी आहेत. मुलाला जे जमतं, जिथे तो खुश राहू शकतो तिकडे त्याला जायचं असतं. अशा वेळी प्रश्न पडतो, बरोबर कोण? आई वडील अनुभवी असतात किंवा आहेत, पण मुलांचं आयुष्य त्यांचं स्वतःचं आहे. लग्नाच्या बाबतीतही असंच होतं. आई वडील समाज, जात, प्रतिष्ठा, लोक काय म्हणतील याचा विचार करतात. मुलगा मुलगी मन जुळतं का, विचार जुळतात का, सुखी राहतील का याचा विचार करतात. आम्ही मोठे आहोत, आम्हाला जास्त कळतं असं म्हणून निर्णय शेवटी घेतले जातात. पण जर त्या निर्णयामुळे मुलांचं आयुष्य त्रासात गेलं तर तेव्हा मनात प्रश्न येतो, प्रेम होतं पण निर्णय चुकला का? घरात अनेकदा असंच होतो, मुलगा काही सांगतो पण वडील म्हणतात गप्प बस, तुला काय कळतं. मुलगा काही समजावते पण आई म्हणते आमचं ऐक, आम्ही जग पाहिलंय. पण कधी कधी मुलांचं म्हणणं खरं असतं, परिस्थिती वेगळी असते, तरीही फक्त वयाने लहान आहे म्हणून त्यांचं ऐकून घेतलं जात नाही. इथेच दुरावा तयार होतो. याचा अर्थ असा नाही की आजची पिढी नेहमीच बरोबर असते. तीही चुका करते, भावनेच्या भरात निर्णय घेते, स्वातंत्र्याच्या नावाखाली जबाबदारी विसरते. तेव्हा आई वडीलच आधार देतात, सावरतात, योग्य मार्ग दाखवतात. म्हणजेच खरं असं की आई वडील कधी बरोबर असतात तर कधी चुकतात, मुलंही कधी बरोबर असतात कधी चुकतात. कोणीही परफेक्ट नाही. फक्त फरक एवढाच आहे की आई वडील जे काही करतात ते बहुतेक वेळा प्रेमातून करतात. आपलं मूल त्रासात पडू नये ही भीती त्यांच्या प्रत्येक बोलण्यामागे असते. पण त्या भीतीमुळे कधी कधी ते जास्त कंट्रोल करतात, जास्त दडपण आणतात आणि मुलांना वाटतं आम्हाला समजूनच घेत नाही, आमच्या भावना ऐकतच नाहीत, नेहमी आपलंच बरोबर समजतात. खरं तर दोघांनाही एकमेकांची गरज असते. आई वडिलांना मुलांचा विश्वास हवा असतो, मुलांना आई वडिलांची समजून घेणारी साथ हवी असते. समस्या तिथेच निर्माण होते जिथे संवाद तुटतो. एक बाजू फक्त बोलते, दुसरी बाजू फक्त ऐकते. असं नातं जास्त काळ टिकत नाही. आई वडिलांनी कधी कधी एवढंच विचारलं पाहिजे, आपण खरंच बरोबर आहोत का, की फक्त आपल्या भीतीमुळे असं वागत आहोत. आणि मुलांनीही विचारलं पाहिजे, आपण त्यांच्या अनुभवाचा आदर करतोय का, की फक्त हट्ट धरतोय. मग प्रश्न राहतो, आई वडील नेहमीच खरे असतात का? उत्तर आहे नाही, नेहमीच नाही. पण ते नेहमीच आपलं वाईटही विचार करत नाहीत.
ते चुकू शकतात, पण त्यांचं प्रेम खोटं नसतं. मुलं बरोबर असू शकतात, पण त्यांचा हट्ट कधी कधी चुकीचा असू शकतो. खरं नातं तेच असतं जिथे आदर असतो, संवाद असतो, एकमेकांचं ऐकून घेतलं जातं. तिथे तू बरोबर मी चूक असा हिशोब नसतो. तिथे फक्त एवढंच असतं, आपण एकमेकांसाठी आहोत. आणि शेवटी एकच प्रश्न स्वतःला विचारा, जर उद्या तुमचं मूल गप्प झालं, तुमच्याशी काहीही शेअर करेनासं झालं, तर दोष कुणाचा असेल? त्यांच्या हट्टाचा की आपल्या मीच बरोबर या अहंकाराचा? आणि जर आई वडील नसते तर आज आपण इथे असतो का? पण जर मुलांच्या स्वप्नांना उडायला पंखच दिले नाही तर ते आयुष्यभर जमिनीवरच रांगत राहतील. म्हणून ठरवा, आई वडील देवासारखे आहेत, पण देवही भक्ताचं मन ऐकतो, मग आपण का नाही? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, संवाद. कारण नाती वाचतात ती बरोबर की चूक याने नाही, तर एकमेकांना समजून घेतल्याने.